तर मित्रांनो, अशा तऱ्हेने बघू शकता आपण आहे महाराष्ट्र बॉर्डरवर आणि असं गाड्या असतात बघ, मध्ये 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 घुसायला प्रयत्न करतात तरी तरी पण तरी पण याला काही दम निघेना, मध्ये घुसायला बघायला लागले. बघित बघत आला तुम्ही कसं कसं काय काय विषय झाला रस्त्यात, सगळं सिंगल रोड, गर्दी, जाम, हे ते किरकोळ किरकोळ. आता अजून पुढं नागपूरमध्ये जायचं आहे, नागपूरमध्ये आणि काय काय लागते काय माहीत. तर तुम्ही हे बघा. तर मित्रांनो, आता इथं कंपनीत आपली गाडी भरल्या बघा. रात्रीचं आता वाजल्यात साडे अकरा. कंपनीच्या बाहेर काय गाडी सोडत नाहीत म्हणून टू व्हीलर घेऊन गेलो. बाहेरनं जेवण आणलं बघा एक नंबरमध्ये, शेवभाजी रोटी ते आणलं, चार चार रोट्या आणल्या, जरा जास्त आणलं. दुपारपासून जेवलं नव्हतं म्हणून म्हटलं आता संध्याकाळी जेवून झोपायचं आहे. झोपायचं म्हणजे काय नक्की नाही, बिल मिळालं तर निघायचं आपल्याला, तरी पण बघूया कधी क-, कसं काय काय होते. गाडी तर आता भरून लावल्या साईडला. तुम्हाला आता बिल जर मिळालं तर तुम्हाला सांगतो, नसलं तर जेवून काय इथंच झोपायचं आपण, बघूया. मित्रांनो, विषय कसा झाला माहिती आहे काय, काल रात्री तुम्हाला व्हिडिओ दाखवायचं म्हटलं कसं काय काय निघतंय ते, पण काय जेवण झाल्यावर झोपच लागली बघा, हे काय विषय कळलाच नाही मला. तर आता रातभर ड्रायव्हिंग केल्या आपण, आ, पोचले बघा महाराष्ट्र बॉर्डरच्या अलीकडे आता सध्याला तर. आणि सकाळ सकाळचे आता वाजल्यात साडेसात, सात वाजत आल्यात. सध्याला बाहेर ड्रायव्हिंग करायला लागल्यात. मी आत्ता मगाशीच उठलो, एक पंधरा वीस मिनटं झालं उठलो, ब्रश तेन केलो आणि मग जरा बसलो बघा. आणि हे असं सगळा रस्ता आहे आपला सिंगल. ही साईडचा आरशाचा तुम्हाला माहितीच आहे काय काय उपयोग होतोय. साईडनं कोण येते जाते, पुढं कोण उभारले नाही येते, तुम्हाला या तुम्ही या आरशात बघू शकत असणार आहे. आणि ही साईडला बघू शकताय सगळं जंगल आहे, सगळं हिरवंगार झाड आहेत बघा, एक नंबर वाटते. आणि ही महाराष्ट्र बॉर्डरच्या अलीकडे आहे बघा हे नजारा. बाहेर रातभर ड्रायव्हिंग केल्यात काय आता दुपारी दुपारी नाही सोडा, बॉर्डर पास झाल्यावरच देतील, कारण की कंटाळा आलेला असते हो, काय सांगायचं. झोप जरी झाली असली तरी चालवून चालवून कंटाळा येतोय, हे असा विषय आहे. आणि इथं रस्ता कसा आहे, फुल सरळच नुसता रस्ता आहे, काय कुठं गर्दी येत नाही काय नाही. कुठं तर लागला तर बारीकमध्ये जाम लागतोय तेवढंच, बाकी काय विषय नाही. काय बघूया तरी पण. आणि ह्या साईडला कसं आहे, एम एस सव्वीस, एम एस चाळीस या साईडच्या गाड्या लई दिसतात आपल्याला. आणि हे नजारा बघू शकताय, असला खतरनाक नजारा आहे की नाही, कुठल्या तरी पिक्चरमध्ये असल्यागत नजारा आहे बघा ह्यो. साईडने एवढी झाडं, पावसाळ्यात जर आलासा इथं सगळं हिरवंगार आहे, मग काय जन्नतच दिसते पूर्ण ही. नाद खुळा, नाद म्हणजे नादच खुळा दिसते हे. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने बघू शकता आपण आहे महाराष्ट्र बॉर्डरवर. आणि असं गाड्या असतात बघ मध्ये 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 घुसायला प्रयत्न करतात तरी तरी पण तरी पण याला काही दम निघेना, मध्ये घुसायला बघायला लागले. काहीच नाही, आपले धन्नू इथं आहे बघा. आणि आपल्या पुढं सात सात आठ गाड्या नंबर आहे. आणि ब ह्या बॉर्डरला मी जसं आले लईतले दोन तीन नंबर लागल्यात, आणि आता बघतोय तर सात आठ नंबर आहेत. आणि कालच्यापासनं पण आणि तिकडं रायबागला जाता सॉरी रायपूरला जाताना पण नंबर जास्त होती, आता इकडं नांदेडला जाताना पण नंबर जास्त आहेत. काय विषय कळेना.
कसं कसं काय काय अजून आम्ही दात घासलं नाही, ब्रश केलं म्हणजे म्हणजे दात पण घासलं नाही, तोंड पण धुतलं नाही, काहीच नाही. आता हे बॉर्डर पास झाल्यावर एवढं ब्रश करायचं म्हटलं तर इथं असं लागलाय बघा जाम. का करायचं आता? ते लेलंडवाला मधनं घुसायचा प्रयत्न करायला लागले, त्याला कोण घुसू देना. घुसलं घुसलं वाटतं. कंटेनरवाल्याने दिला चान्स त्याला. बॉर्डरवर असा सगळा विषय आहे बघा ह्यो. बघा इथनं पण आहे का मध्ये घुसा लागल्यात. कैसा रे लाईन मध्ये आहे यायचं घ्यायचं, मधनं येऊन काही शेवटी तिथंच पोहोचायचं आहे. आणि जास्त करून गडबड आहे का नाही, टेम्पोवालीच करते ती साठारवाली. गडबड गडबड गडबड. किती जरी गडबड केला तरी ये जाय तुम्हाला तिथंच. काय मिळते काय माहिती यांना मध्ये घालून शेवटी कुठं काय पहिला नंबर भेटते का दुसरा नंबर भेटते काय, मध्ये गाडी घालून कुठं खाली करायला लवकर जाते ते काय माहिती. आता ही बघा लाईन मागल्या मागं लागल्या दोन किलोमीटर आणि ह्यो येऊन लागलाय मध्ये घुसायला. कुठं आरसा बिरसा फोडून घेतला किंवा गार्डला घासलं. हा कुठं तुम्ही गार्डला तेन घासलं काय आरसा बिरसा फुटतं कुठं ह्याला त्याला घासलं तर काय ते म्हणणार हे गाडीवाल्यानं घासला आणि म्हणणार दुसऱ्या गाडीवाल्याला पैसे दे. त्यापेक्षा मध्ये घुसू नका ना, काय असेल ती लाईनला या. लईत लय किती हाईट वेळ किती होणार आहे, लईत लय एक पंधरा ते वीस मिनिटं किंवा लय अर्धा तास. अर्धा तास लेट झाला तुम्ही रस्त्यावर कव्हर करा ना. आणि इथं बघा की काटा करून गाडी पाच पाच मिनिटाला बाहेर पडायला लागल्या. पाच पण नाही, दोन मिनिटात लगेच बाहेर पडत्या गाडी. त्यामुळं काय उशीर होत नाही काय नाही, लाईनीने येत जावा, मध्ये घालत जाऊ नका गाडी. आता बघा तुमच्या समोर गाडी का काट्यावर गेलती, एक मिनिटाच्या आत गाडी काट्यावर निघाल्या, त्यामुळे वेळ लागत नाही, बिंदास्त येत जावा. तर मित्रांनो इथं बॉर्डरवर मस्तपैकी पोहे मिळतात बघा. काय पण म्हणा, सांगलीत जसं पोहे मिळतात तसं इथं एक नंबर पोहे मिळतात बघा. म्हणून जरा खायला थांबूया म्हणलं. धनुला पण लावलं आपलं बॉर्डर पास झाल्यावर साईडला. आणि इथं आवाज का बंद केला बॅकग्राऊंडचा, इथं बॅकग्राऊंडला आहे का नाही सगळं गणपती बाप्पांची गाणी वाजालतीत. म्हणलं आता यूट्यूबला येईल कॉपीराईट, म्हणून मी काय बॅकग्राऊंड म्युझिक लावलं नाही, म्हणून जरा समजून घ्या एक नंबरमध्ये. आता पोहे नाश्ता तेन करूया आणि मस्तपैकी निघूया इथनं, कारण की आपल्याला दुपारी पण आंघोळीला थांबायचं आहे म्हणून म्हटलं, बाकी काही विषय नाही.
अरे जायचं किडा. मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण हाय बघा भंडाऱ्याच्या अलीकड आणि इथं आपल्याला नंबर एकमध्ये लागलाय जाम. तर जाम काय ओव्हरटॅक पण मारू शकत नाही, काय नाही. इथं ब्रिजचं काम चालू आहे बघा. ब्रिम ब्रिजचं काम चालू असल्यामुळं आपल्याला लागला आहे जाम. कसं आहे, सिंगल रोड आहे, यायचा पण तोच आहे, जायचा पण तोच आहे. त्यामुळं आपल्याला सिंगल रोड असल्यामुळं जाम लागला आहे आणि आपण त्याच गाडीच्या मागं जाऊ शकतोय. तर मित्रांनो, डिझेल टाकून ते जरा पुढं थांबले बघा. किरकोळमध्ये आपलं जरा ब्रेक सेटिंग ते करायला लागले आणि इथं चहा पण प्यायचा आहे. चहा पिऊन ते आपण निघायचं आता. मगाशी बघित बघत आला तुम्ही कसं कसं काय काय विषय झाला रस्त्यात. सगळं सिंगल रोड, गर्दी, जाम, हे ते किरकोळ किरकोळ. आता अजून पुढं नागपूरमध्ये जायचं आहे. नागपूरमध्ये आणि काय काय लागते काय माहीत. तर तुम्ही हे बघा, आर्मीची ट्रक आपल्या लेलँड, अशोक लेलँडची इकोमेट.
आणि घेते बघा, ये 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 लवकर आला बघा. मग जर मला बहुतेक ये सातवा का आठवा ट्रक दिसला आर्मीचा. ह्यापेक्षा मोठे असतात सोडा, तरी पण बारकी दिसली. ह्यापेक्षा मोठी दिसतात मला. <clears throat> ते चार टायरे असतात, लय भारी असतात ते तर मोठं लाट असो. आता मस्तपैकी बाय आपलं ब्रेक सेटिंग करायला लागल्यात. आणि गाडी आपली दर भरून रात्री काटा करून ते दोन वाजता निघल्या. आणि दोन वाजता निघून आपण आत्ता जास्त इथं आलो बघा, नागपूरच्या अलीकडे आहे. नागपूर म्हणजे भंडारा पास करून आली पुढं. आणि टायर झाले असे तऱ्हेने गरम. बघा टायर गरम झाले. हा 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 टायरे उन्हात गरम होते आता रे बाबा नो. आत्ता हात लावला जायला चटकं बसायला लागल्यात मला. नाही हे का नाही सोडा एवढं. पुढची पुढची टायरे गरम झाले. हा ही जास्त गरम झाले. हे असा विषय होत असते बघा. त्यामुळं जरा ब्रेक सेटिंग ही ती आणि उन्हाची गाडी जरा हळू चालवायला लागत्या. लय टायर गरम झाल्यात, लय म्हणजे खतरनाक. मित्रांनो आपण आता सध्या आहे नागपूर सिटीमध्ये आणि Butibori M I D C आता अलीकडे आहे थोडं चाललोय बघा. नागपूर बायपासला डावीकडे टर्न मारून आता चाललोय सध्या. आणि ऊन तर एवढं कडक आहे, तुम्ही स्टेअरिंगवर बघत असणार आहे हात कसं माझं लागले चमकायला. एवढं ऊन कडक आहे का नाही, लय म्हणजे लय ऊन आहे. एकदम हळूहळू गाडी न्यायला लागलोय, पन्नास पंचावन्न पन्नास पंचावन्न. कसं आहे हळू न्यायची, त्यात ब्रेक मारून पण चालत नाही गाडीला. ब्रेक मारलं की डिस्क गरम होते, त्यामुळे एकदम शिस्तीनं चाललोय बघा. आणि आपल्याला गाडी काय थांबवायची नाही काय नाही, आपण जायचं आहे न थांबता. काय थांबवायचं म्हणजे एक पंधरा वीस मिनिटं जरा टायरी बिरी चेक करायला, इकडे तिकडे पाणी तोंड बिंड धुवायला तेवढं थांबवायची आणि जायचं. आणि ऊन मगाशी जरा कमी होतं, आता नागपूरमध्ये जसं आलं तसं ऊन एकदम कडक वाढले बघा. आता डोळ्याला रस्त्यावरच असं फ्लॅश पडायला लागले, डोळ्याला डोळ्याला त्रास व्हायला लागलाय. तरी पण चालू आहे आपलं रनिंग. काय विषय नाही. कसं आहे टायरी चांगल्या आहेत म्हणून रनिंग उन्हाचं चालते. रिमोट टायरी ते नसल्या का नाही उन्हाचं रनिंग चालते, पण लय रिस्क राहते. त्यापेक्षा म्हटलं टायरी बिरी चांगल्या आहेत म्हणून उन्हाचं आपण चालतोय गाडी. भैया झोपल्या, भैयाने रातभर ड्रायव्हिंग केल्या. आता आपल्याला होईल तिथपर्यंत करायचं, तर भैयाला उठवायचं. असा विषय आहे बघा आत्ताचा येऊ.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने मस्तपैकी इथं थांबले बघा. आणि थांबून त्याने इकडं इकडं साईडला हॉटेल आहे आणि तिथं हॉटेलच्या साईडला जाईल नाही एक नंबरमध्ये, तिथं हॉटेलच्या साईडला एक नंबरमध्ये सगळं तलाव ते आहे बघा. त्या तलावात मस्तपैकी आंघोळी केलो. तलाव पण एक नंबर आहे, पाणी वाहतं पाणी आहे, थंड पाणी आहे. त्यात गरमी पण पडली असली त्यात आपण एक नंबरमध्ये आंघोळी तेन करून फ्रेश झालो आणि आपले कपडे पण सगळे धुवून झालेत. धन्न पण आपली इथं लावल्या बघा. आणि आता जेवण करायचं नियोजन आहे, जेवण तेन करून निघायचं. आणि निवांत का आंघोळ केलो, कारण की ऊन तुम्ही बघितलं आहे मगाशी जर ना आपल्या व्हिडिओमध्ये किती पड पडले ऊन. आणि त्या उन्हामध्ये आपली गाडी टायरी व्हायला लागल्यात गरम गरम, म्हणजे ती साहजिकच आहे सोडा, गरम होते. म्हणलं गाडीला पण जरा आराम भेटते, जरा थांबून जाऊया, असा विषय झाला.